Audio Jungle.
चतुर्श्रेणीची अ, मागणी खूप दिवसापासून आहे आणि सध्या आम्ही अवर्गीकृतमध्ये आहे. आम्हाला वर्गीकृत जाण्यासाठी आमची मागणी आहे, त्यासाठी आंदोलन आहे. आणि आम्हाला जी कामं करावं लागते ती नुसतं नावाला आम्ही कोतवाल आहेत, पण आम्ही शिपाई, लिपिक हे सर्व कामं आणि सुट्टीच्या दिवशी आमच्या ड्युटी असतात. त्याच्यामुळं आम्हाला चतुर्श्रेणीमध्ये यावा, आमचा फायदा व्हावा, आमच्या कौटुंबिक गरजा भागावा, ह्या आमच्या प्रमुख मागण्या आहेत. आणि आमची मेन मागणी ही चतुर्श्रेणी आहे.
आपली जर मागणी आता सध्या पूर्ण झाली नाही तर आपलं पूर्ण अ, लक्ष काय आहे अजून तुमचं पुढं
तर आमचं बेमुदत
आणि पूर्ण काम
पुढं
उपोषणाचं अ, चालू आहे सध्या. जर मागणी
नाही तर पुढं तुमचं क- तुम्ही पुढं काय निवेदन अ, म्हणजे उपोषण करणार आहे का काय आहे तुम्ही?
काम आम्ही काम बंद आंदोलन पूर्णतः काम बंद आंदोलन करणार सव्वीसपासून.
काम बंद आंदोलन
जर आमच्या आमच्या जर चतुर्श्रेणीच्या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर आम्ही सव्वीस पुढच्या सव्वीस पूर्णतः सर पूर्ण पूर्ण राज्यातून पूर्ण राज्यातून महाराष्ट्र राज्यातून सर्व कोतवाल हे काम बंद आंदोलन करणार आहे.
सव्वीस तारखेपासून म्हणजे सगळे कोतवाल सगळे कोतवाल म्हणजे बसणार आहे उपोषणाला पूर्ण राज्यातून.
जर आमच्या मागण्या आमच्याकडून कामं विविध प्रकारचे करून घेतले जाते, बहुधा आम्हाला पण निवडणूक निवडणुकीमध्ये खूप प्रकारे आम्हाला हे होतं, छळ होतो. एक झालं की दुसरं काम, हे झालं की ते काम. निवडणूक सर्वात जास्त छळ होतो आमचा निवडणुकीत कोतवालांचा. हीन दर्जाचे दर्जा दिला जातो आम्हाला प्रत्येक वेळेस.
आता आता तुम्ही कोणाला निवेदन दिलं
म्हणजे कामं आम्ही तहसीलदार साहेबांना आणि निवासींना पण देणार आहेत, आम्ही कलेक्टर साहेबाला पण देणार आणि एस डी ओ मॅडमला पण देणार आहेत.
त्याच्यामध्ये? हां.
कारण की आतापर्यंत आम्हाला कोतवालांना विविध प्रकारे छळ झालेला आहे. आतापर्यंत कोतवालांचा साठ सत्तर वर्ष झालं कोतवालांना अजून पण चतुर्श्रेणी दिली नाही. आम्ही सज्जावरती कामं करतो, एस डी ऑफिसला कामं करतो, कलेक्टर ऑफिसला पण कामं करतो आणि विविध प्रकारे शनिवारी रविवारी ड्युटी असते आमच्या, सुट्टीच्या दिवशी ड्युटी असते, रात्री. आणि चतुर्श्रेणीपेक्षा आम्ही जास्त कामं करतो, क्लास टूच्या वरती कामं करतो सर आम्ही. Class four, class three, class four पर्यंत आम्ही कामं करतो कोतवाल लोकांना. प्रत्येक प्रत्येक वेळी कोतवालाकडून कोणतं पण काम करतो, कुठे बी ऑर्डर कोतवालांची, इथं काम तिथं काम सगळीकडे कोतवालाच आलं. पण कोतवालांना आतापर्यंत काय झालं, श्रेणी दिलीच नाही. ती द्यायला पाहिजे, आतापर्यंत द्यायला पाहिजे होती पण दिली नाही. ही आज काळाची गरज आहे सर की कोतवालांच्या चतुर्श्रेणी द्यायलाच पाहिजे.
असं नका.